नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे आजीचा उपदेश. एक आजी आपल्या नातीला व नातवाला घेऊन फेरफटका मारत होती. त्यावेळेस बाजारातून एका चोराला काही शिपाई पकडून नेत होते. त्या मुलाने आपल्या आजीला विचारले, आजी तो कोण आहे आणि त्याच्या भोवती शिपाई का आहेत? आजी म्हणाली, तो चोर आहे, त्याला आता पकडले आहे, त्याला आता शिक्षा होईल व तो तुरुंगात जाईल, असे आजी म्हणते. थोडे पुढे गेल्यावर पुढून राजा येत होता आणि त्याच्या भोवती पण भरपूर शिपाई होते. त्यावेळेस मुलगा लगेच आजीला म्हणाला, आजी तो बघ, अजून एक चोर आला. आजी म्हणाली, हळू बोल, ते मारतील आपल्याला, तो राजा आहे. मुलगा आजीला म्हणाला, काय फरक आहे? राजाभोवती पण शिपाई आहेत आणि चोराभोवती पण शिपाई आहेत. आजी म्हणाली, जमीन आसमानचा फरक आहे. त्या चोराच्या भोवती जे शिपाई होते त्याच्या ताब्यात तो चोर होता. त्याला काहीही करायचे स्वातंत्र्य नाही. जिकडे नेतील तिकडे जायचं, जिथे ठेवतील तिथे राहायचे, देतील ते खायचं. त्याला स्वतःच्या मनाचं काहीच करता येत नाही. राजाच्या भोवती जे शिपाई आहेत ते राजाच्या ताब्यात आहेत. तात्पर्य, आपले मन, आपल्या भावना आणि आपले विकार हे शिपाई आहेत. आपण त्यांच्या ताब्यात असलो तर आपण चोर आहोत. ते आपल्या ताब्यात असेल तर आपण राजा आहोत. असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.